Hello guys, good morning and welcome back to another vlog. Guys, तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज बघा, तुम्ही जो मिनी ब्लॉग बघितला आत्ता जो टाकलेला मी, त्याचे भरपूर एपिसोड, म्हणजे एपिसोड नाही बोलता येणार, पार्ट आले. So part one, part two आणि आता पार्ट थ्री पण येतो वाटतं, म्हणजे आलं पण असणार. मी अजून एडिटिंग नाही केली आहे, सो मला काय अजून समजणार नाही. पार्ट टू तर येईल, बट थ्रीचं सांगता नाही. तर आज मी सॉरी, आज मिनी ब्लॉग नाही बनवू शकत, कारण की कसं आहे ते एकतर ते हा एक ब्लॉगसोबत ते एक मिनी ब्लॉग पण मला बनवायला लागतो, त्याच्या क्लिप शोधा, एडिट करा, ते वेगळं सगळं करायला लागतो. आणि आज जो ब्लॉग आहे ना तो जरा मोठा होईल, हे आपण जरा चाललो आहे लांब, म्हणजेच चाललो आहे आपण कर्जतला. सो तिकडं हल्दी आहेत, आज हल्दी आहेत आणि उद्या लग्न आहे. सो आपल्याला तिकडंच थांबायचं आहे कर्जतला. बघू आज आपण निघूया संध्याकाळी चार पाच वाजता आणि मग डायरेक्ट तेव्हाच भेटूया. चला let's go. बघा आपल्या इथं बॅगा रेडी आहेत आणि आता वाजलेले आहेत चार वाजायला पाच मिनिटात बाकी आहेत. सो चला आता आपण डायरेक्ट कल्याणला निघूया. काही तर आता आपण निघालेलो आहे तिघं आम्ही, आणि मागं आप्पा आबा आणि आप्पे येत आहेत. तर आम्ही असं पाच जण आता चाललो कर्जतला. पहिले आता कल्याणला जावं लागेल आणि मग त्यानंतर डायरेक्ट तिकडून ट्रेन पकडून कर्जतला. तर चला let's go. तर फायनल आपण कल्याण जंक्शनला तर पोहोचलोय आणि आता बघू आपण आता निघूयात कुठे आहे कर्जत, कर्जतला. आता बघू किती वेळ लागतो आपल्या कर्जतला जायला आणि ट्रेन कधी येते, कधी आपल्याला नेते. सो आपण चला नंतरच भेटतो ट्रेनमध्ये बसल्यावर. Let's go. आता आपण भुईपुरीला पोचलोय आणि आता आपल्याला गाडी येते, त्या रिसॉर्टवर जायचं आहे ना तिकडं न्यायला. तर रिसॉर्टवर ॲक्च्युली तिकडं हे केलं आहे, राहायची सोय वगैरे केली आहे आणि हल्दी वगैरे आहेत आज, तर मजा येईल भरपूर. आणि उद्या लगीन आहे, उद्या लग्नाला मजा येईल. सो चला आता आपण थोडा वेळ लगेच भेटूया, पुढे जातो. चला तर आम्ही मगाशीच पोचलेलो, ॲक्च्युली दुसरीकडे पोचलेलो जिथं हल्दीत वगैरे, आणि आत्ता वेगळ्या ठिकाणी आलो जरा. सो इथं आलं ॲक्च्युली दुसरा रिसॉर्ट आहे आणि ॲक्च्युली तीन चार रिसॉर्ट असे बुक केलेले आहेत जितू काकांनी, त्यांच्या इकडं त्यांच्या मुलीचं लग्न आहे. सो हा बघा इकडचा असा रूम. आपण जरा बाहेर जाऊया, रूममध्ये नको. अशा काय प्रकारे हा रिसॉर्ट आहे. ॲक्च्युली अंधार आहे ना, दिसत नाही काय.
हे बघा, इथं आला स्विमिंग पूल. बापरे.
भारी आहे, हे भारी नाही तुला?
हो.
बघ हा.
फुल एन्जॉय. मला फिरायला यायचं मस्त आहे, जिथे लोक आम्ही येतो.
मग इकडं मस्त नाही हा.
ओके गाईस, तर काय अशा प्रकारे आपली तयारी एकदम झालेली आहे.
चालते.
तर ही मस्त एकदम अशी खिडकी, एक नंबर, हे काच भारी आहे रे, आरसा मस्त आहे.
बरं वाटतंय का? चांगलं वाटतंय.
ही इथं अशी डिझाईन, कॅरम पण घेतलं होतं आम्ही इथं.
नाही, ओव्हर नाही वाटत ना?
ओके गाईस, तर आता थोड्या वेळ गाडी येते किंवा I think आले असणार. तर आता आम्ही निघतोय जिथे, म्हणजे आता लांब आहे थोडा अजून इथून पंधरा वीस मिनिट. तिकडं अजून एक फार्म हाऊस आहे, सो तिकडे हल्दी आहेत आणि मग लग्न परत ते अजून एक पुढं अजून एक फार्म हाऊस आहे, तिकडे लग्न आहे. बोललो ना, तीन चार फार्म हाऊस आहेत, लय खतरनाक आहे. आणि इथं एक आपल्या फार्म हाऊसला राहायला आपली सोय आहे. तर मस्त एकदम सकाळचं एकदम भारी वाटेल तिथं. बघूयात आपण आपल्या रात्री परत इथं जायचं झोपायला.
हे फुलं कसली याला आलेले?
काय माहीत.
दगड आहे, बारीक दगडी,
हम्म. पूर्ण अशी तिथपर्यंत.
बारीक दगडी.
चला तर निघूया. तिथं हल्दीची चालतो, त्या साईडला हल्दी चालू आहेत. हे बघा जितू बघा. चला जिगरी यार.
से तुझे मिला दूं आ चलती क्या।
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशल टॅटून गोंधळ. आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या परफ्यूम मारून आलो या. अग समध्या जोरात लय जोरात रंगत आलं या. झालंय.
कुठे गेले?
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी. पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई. हळदी कुंकू या आंबाच्या.
माहेरी पाठवली, माहेरी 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 पाठवली, एक बाई बंगाली पाठवली, माहेरी पाठवली, एक बाई बंगाली पाठवली.
शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण तीर कमान, मारिती चक्रा तुझा गणकरा, इकडून तिकडं मारिती चक्रा चक्रा नकुरा चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा. शांताबाई, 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 अगं शांताबाई.
ਦੇਣੀ ਮੈਂ ਤਾਂ ਜਾਂਦਾ ਰਾਤ ਨੂੰ ਰੋਕ ਨਾ ਪਾਵਾਂ ਅੱਖੀਆਂ ਵਿੱਚੋਂ।